Hi Vishal, hi. Thank you Vishal. Like done, thank you, thank you. Vishal, काय रे, फक्त लाईक डन करून जातो, काही बोलत नाहीस, काही नाहीस. हो, झालं जेवण. तेच ना, तुझं झालं का? मी तुला दोन तीन वेळा विचारलं, तुझ्या पप्पांची तब्येत कशी आहे, काही आन्सरच नाही दिलास. आता पण ऐकू नाही आलं का? आवाज येत नाही बरोबर. आवाज नाही येतोय का? आता येतोय का आवाज?
आवाज खूप स्लो येतोय. अच्छा. ताई जेवले का? हो हो दादा, जेवले मी सतीश. तुम्ही जेवला? हाय अश्विनी, हाय. आवाज येतोय का गं माझा? कधी लाईव्ह येतात ताई तुम्ही? सतीश, मी कितीदा सांगितलं, दुपारी 12 ते 1मध्ये आणि रात्री हा आता 11 नंतर येते, पण थोडंसं कधी कधी येते 10-15 मिनटं लवकर, 11 ते 12मध्ये रात्री. वेट हा, बाबू उठलाय, त्याला झोपवते आणि मग बोलते, त्याच्यामुळे आवाज म्यूट करते मी. ताई कधी झोपतात? मला उशीर होतो झोपायला, 1 वाजतो. एक तरी वाजतो झोपायला. विशाल, हो दीदी तुझं झालं का जेवण? हो हो विशाल, झालं माझं जेवण. अरे विशाल, मी तुला किती 2-3 दिवस झाले हे विचारते की तुझ्या पप्पांची तब्येत आता कशी आहे? आता आलं का ऐकू? बरं ताई, तिकडे पाऊस आहे का? नाही सतीश, आज पाऊस नाही आहे. तुमच्या इथे आहे का पाऊस? पूर्वी हा फोटो खूप सुंदर आहे. Thank you Ashwini. विशाल गेला वाटतं. Thank you Ashwini. जेवलीस तू? नाही ताई आता. अच्छा, ओके. हाय संकेत, हाय. रात्रीचा पाऊस पडतो का? कोणासारखी दिसते आता विचार करते मी थांब. कोणासारखी दिसते? चल दी बाय, मेडिसिन आले आलो घेऊन मी. ओके बाय पगारे भाऊ, काळजी घे.
जेवण बाकी आहे, जेवणार आहे आल्यावर. हां हां, बनवून झालं. आज काय बनवलं? बाबू माझा अजून नीट झोपला नाही आहे, मध्ये मध्ये इकडे तिकडे चालू आहे. त्याच्यामुळे आता बघू, त्याला पुन्हा एकदा झोपून मग बोलावं लागणार आहे. काय माझी बहीण माझ्यासारखी दिसते, बरोबर नाही. तुला बाकी सगळं बोलतोय, मी तुला काहीतरी विचारतोय कधीपासून, तुझ्या पप्पांची तब्येत कशी आहे आता, हे काय ऐकू येईना तुला. ताई सकाळी कितीला उठतात ताई? <laughs> Good question. मी आता स्कूल वगैरे नाही आहे ना, म्हणून 8ला उठते. आता बाबूची माझ्या स्कूल, मोठ्या मुलाची स्कूल चालू झाली की मग मला उठावं लागणार आहे 5:30ला, कारण 6:30 वाजता त्याला घेऊन मला निघावं लागेल घरातून. हो का पगारे भाऊ? सतीश, झोप 8 तास पाहिजे ताई. नाही होत कधी कधी झोप 8 तास, कारण माझा बाबू उठत असतो मध्ये मध्ये, त्याच्यामुळे मग पुन्हा तो उठला की त्याला झोपवा. पण कधी कधी असं होतं की झोप लागत नाही लवकर लगेच त्याला. श्रीराम दादा जेवलीस का? हो दादा जेवले मी. तुम्ही जेवला? हो, आता बरी आहे तब्येत दादांची. हां, thanks सांगितल्याबद्दल. किती वेळा विचारलं मी असेल तेव्हा तिथं तू आता सांगितलं. सतीश ताई आवाज कमी येतो. हो सतीश, काय करणार या टायमाला मला हळूच बोलावं लागतं, कारण बाबू आहे ना बाजूला झोपला, माझ्या आवाजाने उठतो तो. विशाल, हो ना. अश्विनी, अश्विनी पूर्वी काही पण बोल, माझे फेवरेट दोन्ही कलर तू एकच टायमाला वेअर केले. अच्छा, म्हणजे I mean pink आणि ब्लू का? हां का, माझं पण पण मला नेव्ही ब्लू नाही आवडत, रॉयल ब्लू आवडतो. पण हा रॉयल ब्लूच आहे तसा, पण तो पण माझा डार्क दिसतो. मी अजून नाही, मित्राचं लग्न आहे उद्या, त्याची तयारी चालू आहे. अच्छा हो का दादा, बरं बरं चालेल, करा करा तयारी. आता बसणार आहेत ते सर्व, मग जेवणार. हां बरोबर. हो पगारे भाऊ, मी पाहिलं काकांना काल पगारे भाऊंच्या लाईव्हमध्ये गेले मी, पगारे भाऊंनी दाखवलं. पगारे भाऊंचं लाईव्ह म्हणजे विशालने काल लाईव्ह घेतलेली काय? विशाल लाईव्ह घेतलेली काय?
बोला बोला. सतीश आहात की गेलात की काय सतीश? तुला बोलायचं नाही का माझ्यासोबत? शिवम दादा, मी वाचते ना हो सगळे मेसेज तुमचे पण तर वाचते ना, वाचले ना सगळे मेसेजेस. तुम्ही ऐकलं नाही आता वाटतं, तुमचं दुसरीकडे लक्ष असेल कदाचित. मी बोलले पण सर्व मेसेजेस तुमचे वाचून बोलले पण तुमच्यासोबत. अश्विनी, मी आले 5 मिनिटात. हो हो, चालेल अश्विनी. बोला दादा बोला. बोला आता. हो घेतात आणि डिलीट करतात असं वाटतं भाई, पण असं पण सर्वांशी बोलतात तर. अच्छा, live घेतो आणि डिलीट करतो का? अच्छा, मला माहीतच नव्हतं तो लाईव्ह घेतो ते. मी खूप टाईम झाला त्याच्या प्रोफाईलवर जाऊन, त्याच्या चॅनलवर जाऊन ॲक्च्युली बराच टाईम झाला. किती मला 2-2.5 एक महिने झाले लास्ट टाईम चेक केलेला तो.
हो दादा, तो झोपला तेव्हाच तर चालू केलं मी. 10:30ला झोपली. मध्ये मध्ये आता उठत होतं असं वाटत होतं मला, पण नाही, परत झोपलाय कुशी बदलून. इकडे होता तो तिकडे सरकलाय आता इकडे झोपला. Akash Patil, good night everyone. Good night everyone. Good night Akash. Hi Ganesh, hi. बोल, कसं आहेस गणेश? झालं का जेवण वगैरे? हॅलो, बोला बोला. छान, ओके, छान छान. जेवली का उर्वीताई? हो आकाश दादा, जेवले मी. तुम्ही जेवला? जाऊ दे, काय जाऊ दे? हं? काय झालं? काय झालं हो सुदाम दादा, काय जाऊ दे? तुमचं झालं आहे का जेवण? हो गणेश, मी तर कधीच जेवले. जेवले, कामं केली सगळी, बाबूला झोपवलं आणि मग लाईव्ह चालू केली. माझी फ्रेंड नाही आली का? नाही, अजून तरी नाही आली आकाशची.